देशाचा प्रधानमंत्री जाहीरभरणाने सांगतो की या देशामध्ये ज्यांच्या घरात हुमल्या अधिक आहेत त्या तुमच्या घरातलं सोनं ते तुमच्या घराचं मंगळ सुत हे काढून घेतल्याचं राहणार नाही ही रस्त ही होणार नाही ती गोष्ट या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने सांगतात आज एके ठिकाणी ते सांगितलं की उद्याच्याला आम्हा लोकांची आठवण सत्ता आली तर अयोध्याचं मंदिर आहे त्या संकटातील या देशात मंदिर असो मस्जिद असो गिरजाघर असो या सगळ्यांचं रक्षण करणं हा विचार तुमच्या माझा सगळ्यांचा आहे आणि कारण नसताना या धार्मिक भावना या देशात उत्तेजित करून लोकांच्या मध्ये एक प्रकारचं आंतरवाजाचं काम मोदी करतायत Nie, naszyła, nie, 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 się nie,